महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसंच जिल्ह्याचे कार्यतत्पर पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या सहकार्यानं 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या पाठपुराव्याला उत्तम यश लाभलंय. प्रभाग क्रमांक 24 जुने सिडको येथील इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 ते शॉपिंग सेंटर आणि शॉपिंग सेंटर ते शिवशंकर मंदिर इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 या दोन्ही रस्त्यांच्या काँक्रिटीकरण तसंच पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ विधिवत संपन्न झाला. यानंतर परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महानगर प्रमुख बंटी तिदमे यांच्या हस्ते कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला.
आमचे बंटी दादा खूप हुशार आहेत व लाडका मुलगा बी आहे आणि नगरसेवक बी आहे. सांगितलेले कामे पुरे करता व त्यांनी केलेले हाती काम पूर्ण करणार आहे, एवढीच माझी बोलून मी माझे भाषण.
आमदार निधीमधून आमचे लोकप्रिय नगरसेवक बंटीदादा तिदमे यांनी जी प्रयत्नातून आमचे रस्ते काँक्रिटीकरण होणार आहे, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री मान्य आमदार दादाजी भुसे साहेब यांच्या निधीमधून आज 2 कोटीचा निधी हा प्रभाग 24मध्ये आपल्याला उपलब्ध झाला आहे. नुसता 2 कोटीचा निधी नसून अजून कमीत कमी 15 ते 20 कोटीचे कॉन्क्रीट रस्ते हे आपल्याला त्यांनी मंजूर करून दिले आहे. त्यांचीसुद्धा उद्घाटन आपल्याला लवकरच घ्यायचे आहे. तसेच आपले कमीत कमी 20 चौकामध्ये CCTV कॅमेरे, त्या CCTVनुसार CCTV कॅमेरे, त्याच्यावर LCD असेल, बॅटरी युनिट असेल, अशी सगळी संकल्पना त्यांनी आपल्याला करून दिली आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास तसेच शहराचा, नाशिक शहराचा पूर्ण विकासासाठी आत्तापर्यंत 80 कोटी रुपये नगर विकास करून आपल्याला मंजूर झाले आहे. आज येथे इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 ते सोनाली पान स्टॉल, तसेच शंकराचं मंदिर इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1 ते शॉपिंग सेंटर अशा रस्त्याला कॉन्क्रिटीकरण व पेवर ब्लॉक, तसेच इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1मध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी 2 कोटी रुपये निधी आहे ते मंजूर केलेला आहे. तर मी सर्व नागरिकांना एवढंच सांगतो की कुठलंही काम हे बाकी राहणार नाही. आपण सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील किंवा आपले खासदार असतील, या सगळ्यांच्या संकल्पनेतून आपण पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.
याप्रसंगी योगेश ठुबे, अनिल करपे, हेमंत कोठारी, काशीनाथ फडोळ, अविनाश ढवळे, विजय गोसावी, बाळू आठवले, मारुती फड, राजू अडांगळे, शरद जाधव, मुकुंद राठी, सोनू पालकर, प्रशांत घोडके, संतोष लाटे, राजू हिरे, प्रवीण मोरे, सुनंदा रावले, ताजनपुरे ताई, सानपताई तसंच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॉन्क्रिटीकरण आणि पेवर ब्लॉक बसवण्याच्या या कामाबद्दल सर्व नागरिकांनी महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांचं अभिनंदन करून आभार मानले.
आणि शुभदायक असा प्रसंग आपले प्रिय नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्या हस्ते आला आणि त्यांच्या निधीतून त्यांनी आपल्या सिडको वसाहतीमध्ये हा मला वाटतं पहिलाच सिमेंटचा काँक्रीट रोड केलेला आहे असं मला वाटतं. तरी खूप मोठी आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. त्यांच्या पुढील कार्यास सर्व सिडकोवासियांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
दिवसात एक स्लम एरियामध्ये राहणारा मुलगा आहे की गेल्या काही वर्षापासून आजपर्यंत कोणत्याही नगरसेवकाने कोणची ॲक्शन न घेता स्लम एरियाकडे दूरवर लक्ष केलं होतं. पण प्रवीण दादाने जे काही काम केलेलं आहे, मोठी संकल्पना ही प्रभाग क्रमांक 24मध्ये गाजवलेले. तर प्रवीण अण्णांसोबत आमचा नेहमीच पाठिंबा वस्तीच्या वतीने असन आणि राहणार आमचा. बोलतो.
Kiran Ahir, news today, Nashik.